नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. मे महिन्यात उष्माघात वाढल्यामुळे नागरिकांची लाही लाही झाली. सकाळी 10 ते सायंकाळी 5पर्यंत शक्यतो कामाशिवाय कोणी बाहेर पडत नव्हते. त्यातच लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू, यामुळे दोन्हीकडून उष्णतेचा मारा नागरिकांना सहन करावा लागत होता. मात्र निसर्गाने अचानक उष्माघातावर हल्ला केला व तुफान वादळी वारा व मुसळधार पाऊस यामुळे उष्णतेचे प्रमाण कमी झाले, परंतु अनेक ठिकाणी लाखोचे नुकसान झाले. रस्त्यावर उभ्या असलेल्या वाहनांवर झाडे उन्मळून पडली तर पत्रे उडून गेले. बाहेर असणाऱ्या नागरिकांची तेरात्रिपीट झाली. मुंबईसारख्या ठिकाणी होर्डिंग पडल्यामुळे अनेक वाहनांचं नुकसान झाले तर अनेक जण मृत्युमुखी पडले तर काही जण जखमी झाले. त्यांना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. नवी मुंबईत सर्वाधिक पाऊस हा ऐरोली परिसरात पडला असल्याचे नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रसिद्धी विभागाकडून सांगण्यात आले. हे जे दृश्य तुम्ही पाहताय ते ऐरोलीवरून ठाण्याकडे जाणारा हा पटणी रोड. या पटणी रोडच्या डिवायडरच्या मध्ये जी झाडं आहेत ती सुद्धा उन्मळून पडले. तसेच जी काय ठाणेमार्गे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला सुद्धा जी मोठी झाडं आहेत ती सुद्धा उन्मळून पडले. त्याचबरोबर हे जे दृश्य तुम्ही बघताय हे पटणीकडे येऊन ऐरोलीकडून ठाण्याकडे जाणारा एक बसस्टॉप त्या ठिकाणी बनवलेला अद्ययावत असा बसस्टॉप आहे. मला वाटतं हा बसस्टॉप हे 2-1 महिन्यापूर्वीच बनवलेला होता. अद्ययावत असा बसस्टॉप आहे, परंतु अवकाळी पावसामुळे या बसस्टॉप पूर्णतः उघडून पडलेला आहे. वरती छप्पर होतं ते उडालेलं आहे. तसेच बाजूचं जे काय त्यांनी सुरक्षा जे तयार केलेलं होतं त्याचासुद्धा तीसुद्धा विस्कळीत झालेला आहे. अशा प्रकारे नशीब की या ठिकाणी त्यावेळेला प्रवासी नव्हते म्हणून ते वाचले गेलेले आहेत, अन्यथा त्या ठिकाणी मोठा अपघात झाला असता. म्हणजेच आमच्याकडे किती पारदर्शकतेने काम केलं जातं हे सगळं दृश्य अवकाळी पाऊस त्या ठिकाणी दाखवतो. हा जो हिरवा जो पडलेला आहे तो त्याचा आता हे दृश्य बघताय तुम्ही, नवी मुंबई महानगरपालिका परिवहन उपक्रमाचा हा बोर्ड आहे. त्याच बाजूला या ठिकाणी एक जाहिरातीचा बोर्ड आहे. तसेच बाजूला ज्या बसेस जातात त्या बसेसचा नामफलकसुद्धा या ठिकाणी तो सुद्धा उडालेला आहे. अशा परिस्थितीत हे आजच्या अचानक आलेल्या अवकाळी पावसाने हे दृश्य या ठिकाणी दाखवलेलं आहे. हे बघताय तुम्ही, वाहनं जात आहेत. त्याचबरोबर हे जे दृश्य आहे टॉवर म्हणजे MSEBचं मोठं टॉवर आहे, त्या टॉवर ते अचानक स्फोट झाल्यामुळे सर्व विद्युत पुरवठा खंडित झालेला. महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिक बोर्डाच्या सहकार्यामुळे, तत्परतेमुळे विद्युत पुरवठा त्वरित सुरू करण्यात आला. परंतु पुन्हा काही वेळानंतर तो काही तासासाठी तो खंडित झालेला होता. परंतु अवकाळी पावसामुळे ही घटना घडल्यामुळे नागरिकसुद्धा शांत होते. अन्यथा जर काय अचानक अवकाळी पाऊस न होता जर असा स्फोट झाला असता तर नागरिकांनी त्या ठिकाणी उद्रेक केला असता असं या ठिकाणी हे जे बघताय तुम्ही दृश्य, एक सुरक्षा एक पत्रे ठोकलेले होते, ते पत्रेसुद्धा या पावसामुळे उन्मळून पडलेले आहेत. ही झाडं हे जे बघताय अचानक हा जो नाला आहे तो पाण्याने भरून चालला आहे. आता हे जे दृश्य दिसतं, हे झाडं म्हणजे जी काय झाडं लावलेली होती ती अचानक पाऊस आल्यामुळे ही संपूर्ण झाडं ही उन्मळून पडलेली आहेत. काही वाहनांवरती ती पडल्या असल्यामुळे वाहनांचंही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आता हे जे आहे हे मोटरसायकलसुद्धा त्या झाडांच्या फांद्यांमुळे मोटरसायकलचं पण या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. ही जी फोर व्हीलर आहे, जे चारचाकी वाहन आहे, त्याचंसुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. हे अचानक अवकाळी पाऊस आल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात नागरिकांचं नुकसान झालेलं आहे. सतर्कता महानगरपालिकेने किती ठेवलेली आहे हे तुम्हाला आज या ठिकाणी दिसून आलं असेल, कारण 15 तारीख ही डेडलाईन आहे की 15 तारखेनंतर काम करायचं नाही, पण तत्पूर्वीच याकडे अजूनही प्रशासन जागं झालेलं आहे हे या ठिकाणी दिसून आलेलं आहे. Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीचे अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.